नमस्कार, मी डॉक्टर राजमा इसाक नदाफ सांगलीहून. एक डॉक्टर, एक लेखिका, कवयित्री किंवा एक सिंगर याहीपेक्षा महिलांची वेलविशर, महिलांची सपोर्टर ही माझी ओळख करून देण्यास मला जास्त आवडेल. 15 ऑगस्ट 2024 मोठ्या उत्साहात, मोठ्या थाटात आपण आपला 78वा स्वातंत्र्य दिन साजरा केला. पण याच्या अगदी 4 दिवस आधी कलकत्ता येथे एका 31 वर्षीय डॉक्टर महिलेचा अत्यंत रानटीपणे तिचा रेप करून, बलात्कार करून तिचा अत्यंत निर्दयीपणे खून करण्यात आला होता. या गोष्टीची आपल्याला भनकसुद्धा नव्हती. तो बलात्कार इतका रानटी होता, इतका अमानुष होता की ज्या ज्या लोकांनी तिची डेड बॉडी पाहिली आहे, तिचा मृतदेह पाहिला आहे, प्रत्येकाला आपले अश्रू आवरता आले नाहीत. अगदी पोस्टमार्टम करणाऱ्या डॉक्टरांच्या सुद्धा हृदयाचा थरकाप उडाला होता. इतकं ते भयंकर दृश्य होतं. तसा महिलांवरील अत्याचार किंवा महिलांवरील लैंगिक अत्याचार हा विषय आम्हा भारतीयांना काही नवीन नाही आहे. 1924 ते 2024 बराच काळ लोटला, काळ बदलला, महिला सुधारल्या, महिला शिक्षित झाल्या, पुढारल्या, कमवत्या झाला, स्वतःच्या पायावरती उभ्या राहिल्या, परंतु त्यांच्यावरील अत्याचाराचा प्रश्न मात्र आजही ऐरणीवर आहे. त्याच्यामध्ये काहीही फरक नाही. मग ती दिल्लीची दामिनी असो, निर्भया असो, रिंकू, अमृता, हैदराबादची डॉक्टर रेड्डी किंवा आता बंगालची डॉक्टर मौमिता देवनाथ, ही यादी न संपणारी आहे. पण एका डॉक्टर महिलेवरती झालेल्या हा अत्याचारामुळे अत्यंत दुःखद अशी ही घटना आहे, अत्यंत धक्कादायक ही अशी घटना आहे. कारण डॉक्टर म्हणजे अर्धा देव, डॉक्टरना देव मानतात. समाजामध्ये पहिलं आणि मानाचं स्थान हे डॉक्टरांचं असतं. डॉक्टर व्यवसाय, वैद्यकीय व्यवसाय म्हणजे एक नोबल प्रोफेशन, एक व्हाईट कॉलर बिझनेस. मी स्वतः एक डॉक्टर आहे. माझ्या लहानपणी माझे आईवडील मला नेहमी म्हणायचे की बेटा तू डॉक्टर हो, स्वतःच्या पायावर उभी राहा, म्हणजे कुणीही तुझ्याकडे वाईट नजरेने, कुणीही वक्रदृष्टीने तुझ्याकडे पाहणार नाही. पण या घटनेने आज या जनमानसात हा जो डॉक्टरांविषयीचा आदर आहे त्याला कुठेतरी तडा गेलेला आहे.
आणि बेटी बचाव बेटी पढाव हे वाक्य किंवा महिला सबलीकरण, महिला सक्षमीकरण ही वाक्य फक्त निबंधामध्ये किंवा भाषणामध्ये वापरण्यासाठीचीच राहिलेली आहेत किंवा ते तिथेच शोभून दिसतात. आणि प्रशासन फक्त बेटी बचाव बेटी पढावचा नारा लावत आहे. मुलीला आईच्या गर्भातून तरी वाचवलं, पण समाजातील या कोल्ह्या लांडग्यांपासून तिचा कोण बचाव करणार? आणि कधी महिला या देशात सुरक्षित होणार आहेत? मी स्वतः एक महिला आहे, स्वतः एक डॉक्टर आहे आणि महिलांशी मी सामान्य महिलांचे प्रॉब्लेम्स मी नेहमी सॉल्व्ह करत असते, त्यांचे विचार मी ऐकून घेत असते आणि यावरून मला नेहमीच लक्षात आले की आजही महिला या देशात सुरक्षित नाही आहे. प्रशासन कधी महिलांच्या सुरक्षिततेविषयी सकारात्मक होणार आहे किंवा समाज कधी महिलांचा आदर हा विषय घेऊन सकारात्मक होणार आहे? याचबरोबर मला हॉस्पिटल्सना सुद्धा एक जाता जाता विनंती करावीशी वाटते की हॉस्पिटल्सनी लेडी डॉक्टरची, फिमेल डॉक्टरची रात्री ड्युटी लावू नये. त्याशिवाय महिला डॉक्टरांच्या त्यांच्या सुरक्षिततेची सर्वस्वी जबाबदारी ही त्या त्या मॅनेजमेंटने, हॉस्पिटल मॅनेजमेंटने घ्यावी. आणि प्रशासनाने सुद्धा महिला अत्याचाराविरुद्धचे जे कायदे आहेत, त्यांच्या लैंगिक अत्याचाराविरुद्धचे जे कायदे आहेत ते अतिशय कडक करावेत आणि अशा या गुन्हेगारांना जास्तीत जास्त कडक शिक्षा दिली जावी. फक्त मेणबत्त्या जाळून काही होणार नाही, कधीतरी बलात्काराला जाळण्याचा सुद्धा धाडसी विचार व्हायला हवा. धन्यवाद.